नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
वातावरणात बदल झाल्यामुळे सध्या डेंग्यू आजाराने आपले डोके बरेच वर काढले आहे. बऱ्याच लोकांना या डेंग्यू आजाराने घेरले आहे आणि यामध्ये ताप होणे, उलट्या होणे, मळमळणे, श्वास घेण्यास त्रास होणे, नाकातून रक्तस्राव होणे, बरोबरच आपल्या शरीरातील प्लेटलेट्स देखील कमी होण्यास सुरुवात होते आणि यामुळे आपली तब्येत लगेचच खालावते. तर आपल्या शरीरातील प्लेटलेट्स देखील वाढावे व ताप देखील उतरून जावा यासाठी तुम्ही घरी नक्कीच हा उपाय करू शकता, जेणेकरून ताप देखील सहजतेने उतरेल व प्लेटलेट्स देखील वाढण्यास मदत होणार आहे. आणि उपाय अगदी रामबाण आणि घरगुती असल्यामुळे आपण सर्वात सहजतेने हा उपाय करू शकतो. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. यापासून कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही, तर फायदा पूर्णपणे होणार आहे. तर डेंग्यू म्हणजे नेमके काय? तर डेंग्यू हा रक्त शोषणाऱ्या डासांच्या माध्यमातून होणारा विषाणूजन्य आजार आहे. प्रामुख्याने डासांची एडिस इजिप्त ही प्रजाती डेंग्यू पसरण्यास मोठ्या प्रमाणात कारणीभूत ठरते आणि डेंग्यू हा डासांच्या चाव्याद्वारे पसरतो. मच्छर हा व्हायरसच्या संक्रमित व्यक्तीला रक्त घेण्यास संक्रमित होतो व दुसऱ्या निरोगी व्यक्तीला हा डास जर चावला तर डेंग्यू थेट एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे पसरला जातो. तर आपल्या आजूबाजूच्या परिसरात किंवा घरात देखील डास होऊ नये याकडे आपले कटाक्षाने लक्ष असायला हवे. यासाठी घरात कडुलिंबाची पाने, कडुलिंबाच्या काड्या यांचा धूर करावा. यावर थोडा भीमसेनी कापूर टाकावा आणि धूर करताना साधारण 3 ते 4च्या दरम्यान करावा, म्हणजे घरात लपून बसलेले डास देखील संपूर्ण बाहेर पडतील. धूर केला की खिडक्या दारे पूर्णपणे पॅक ठेवावी व धूर पूर्ण घरात छान साचला की 10 ते 15 मिनिटे हे असेच राहू द्या. यानंतर खिडक्या दारे उघडून हा धूर पूर्णपणे बाहेर जाऊ द्या. याबरोबर डास देखील बाहेर पडून जातील व किटाणू देखील बाहेर निघतील. धूर पूर्णपणे बाहेर निघाला की पुन्हा खिडक्या दारे पॅक करून घ्या, कारण संध्याकाळी 5:30 ते 7, 7:30च्या दरम्यान डास हे घरात पडतात आणि यावेळेस जर आपली दारे खिडक्या बंद असतील तर आपल्या घरात हे प्रवेश करणार नाही, म्हणून ही काळजी घेणे देखील खूप आवश्यक आहे. व आजूबाजूच्या परिसरात पाणी देखील साचू देऊ नये याची देखील काळजी ठेवावी व ज्या व्यक्तींना हा त्रास होत असेल अशा व्यक्तींनी आपल्या शरीरातील प्लेटलेट्स वाढावे यासाठी पेरू, ड्रॅगन फ्रूट आणि किवी या फळांचा आहारामध्ये जास्तीत जास्त समावेश करावा. तसेच पाणी देखील भरपूर प्यावे, म्हणजे आपल्याला थकवा देखील जाणवणार नाही, प्लेटलेट्स देखील कमी होणार नाहीत. व याबरोबर जो मी दाखवणार आहे तो उपाय करा, म्हणजे याचा आपल्याला त्रास होणारच नाही व हा त्रास सहजतेने निघून जाणार आहे. तर यासाठी आपल्याला 10 ते 12 ताजी तुळशीची पाने घेऊन ही पाने प्रथम मिठाच्या पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. तुळशीच्या पानांमुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते, ऑक्सिजन लेवल वाढून ताप उतरण्यास देखील मदत होते. आणि दुसरे म्हणजे याप्रमाणे घरची ताजी कोरफड घ्यायची आहे. याचा जो खालचा पिवळट भाग असतो हा प्रथम काढून घ्यायचा आहे व बाजूचे जे काटे आहेत हे देखील काढून घ्या. काटे काढल्यानंतर याची जी साल आहे ना वरची, ही अलगद काढून याची आपण जेल काढून घेणार आहोत. आणि हो, प्रथम ही स्वच्छ धुवून नंतर याचे काटे काढायचे आहे. याप्रमाणे याची जेल काढून घ्या आणि हे जेल मिक्सरच्या पात्रात टाका व यामध्ये ही जी तुळशीची पाने आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहेत ना, ही देखील टाकून द्या व थोडेसे पाणी यामध्ये टाकायचे आहे. पाणी टाकून वाटल्यामुळे ना हे व्यवस्थित मिक्स पण होते आणि जास्त चिकट देखील होत नाही. आणि या रसमध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. कोरफडमध्ये देखील व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे प्लेटलेट्स वाढण्यास खूप मदत होते. तसेच लिंबू देखील व्हिटॅमिन सीने भरपूर असतो. तसेच यामुळे ऑक्सिजन लेवल वाढते, म्हणूनच लिंबूला टॉप ऑक्सिजन रिच फूड म्हणून देखील ओळखले जाते. तर याप्रमाणे हे छान पिळून घ्यायचे आहे. लिंबूमुळे शरीरात नको असलेले जे घटक आहेत ते देखील शरीरातून सहजतेने बाहेर पडतात. आणि येथे मी काळे मीठ या मिठाची पावडर घेतली आहे. याऐवजी आपण सेंधो मीठ म्हणजेच लाहोरी मीठ जे व्रतासाठी उपवासासाठी वापरतो त्या मिठाचा वापर करू शकतो, परंतु साध्या मिठाचा येथे वापर करू नका. तर अगदी 2 चुटकी इतके काळे मीठ आपल्याला यामध्ये टाकायचे आहे. आणि याप्रमाणे हे छान मिक्स करून ज्या व्यक्तींना हा त्रास होत आहे, ताप आलेला असेल, प्लेटलेट्स कमी झालेले असतील, अशा व्यक्तींना हे पेय प्यायला द्यायचे आहे. सकाळी एक वेळेस व रात्री एक वेळेस असे 2 वेळेस हे ताजे तयार करून सकाळच्या नाश्त्यानंतर एक वेळेस द्या व रात्रीच्या जेवणानंतर पुन्हा याचप्रमाणे तयार करून हे पेय या व्यक्तींना प्यायला द्यायचे आहे.
यामुळे शरीराचे शुद्धीकरण देखील होते, प्लेटलेट्स देखील वाढतात व ताप देखील उतरून जाण्यास मदत होते. घरगुती उपायाबरोबरच डॉक्टरांचा सल्ला देखील चालू ठेवा. मग आहे की नाही अत्यंत साधा, सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.